देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. डोळे मिटून दूध पिते जात मांजराची, डोळे मिटून दूध पिते जात मांजराची. चोरट्याच्या मनी कारे भीती चांदण्याची, चोरट्याच्या मनी कारे भीती चांदण्याची. दुरवल्या हातांनी हा कप का सुटावा, दुरवल्या हातांनी हा कप का सुटावा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. उजाडात होते पुण्य अंधारात पाप, उजाडात होते पुण्य अंधारात पाप. ज्यांच्या त्यांच्या हाती आहे कर्तव्याचे माप, ज्यांच्या त्यांच्या हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनाला कशी घडेल लोकसेवा, दुष्ट दुर्जनाला कशी घडेल लोकसेवा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. भिंतीवरचा आरसा जणू स्वार्थ बिलोरी, भिंतीवरचा आरसा जणू स्वार्थ बिलोरी. आपलीच प्रीतमा होती आपलीच वैरी, आपलीच प्रीतमा होती आपलीच वैरी. घडोघडी अपराधांचा तोल सावरावा, घडोघडी अपराधांचा तोल सावरावा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.